seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की आता उत्तर भारतामध्ये एक WD येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पश्चिम बंगाल, झारखंडवर जो काही कमी दाबाचं क्षेत्र होतं ते आता संपुष्टात आलेलं आहे. आजपासून महाराष्ट्रामध्ये पाऊस उघडेल अशा प्रकारचा अंदाज आपण दिलेला होता. हलक्या मध्यम सरी एक दोन ठिकाणी तुरळक ठिकाणी होऊ शकतात असाही अंदाज होता. त्यामुळे तशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आज तयार झालेलं होतं. आपण जर भारतातील पावसाचं वातावरण बघितलं तर जी मान्सून ट्रप आहे ती साधारणपणे या बाजूने आहे आणि या मान्सून ट्रपला पॅरलल अशा प्रकारचा या ठिकाणी आपण बघतो या एरियामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस चालू आहे. महाराष्ट्रामध्ये थोडं सोलापूर आणि लातूरच्या दरम्यान पाऊस झाल्याची माहिती आज मिळते. थोडं महाबळेश्वरला पाऊस झालेला आहे 26 मिलीमीटरपर्यंत. बाकी महाराष्ट्रात फारसं पावसाची नोंद झालेली नाही. आपण केवळ 5 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. विदर्भामध्ये उद्या 12 तारखेला पावसाची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राला पाऊस उघडतोय. दक्षिण कोकणातही पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळ्यातून राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. आपण 14 तारखेला बघतो की विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण 14 तारखेला असेल. 15 तारखेला विदर्भातील पाऊसही कमी होईल. दक्षिण कोकणात पाऊस असेल. महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती राहू शकते. 16 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात तुरळक पाऊस, कोकणामध्येही हलक्या पावसाची शक्यता आहे. आपण JFSचाही 5 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण उद्या JFSने दाखवलं आहे. 13 तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 14 तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विरळ पाऊस आणि कोकणात जोरदार पाऊस 15 तारखेला असेल. 16 तारखेलाही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं हलकंसं विरळ वातावरण असेल. दक्षिण कोकणात पावसात जोर असण्याची शक्यता आहे. 19 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाळी वातावरणाची निर्मिती होत असल्यामुळे वातावरणात बदल ठरेल आणि महाराष्ट्रात दक्षिणेकडून पाऊस सुरू होईल. उद्या दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भात थोडं पावसाची शक्यता आहे. 13 तारखेला तशीच परिस्थिती आहे. 14 तारखेला महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यात तुरळक भाग बदलत विरळ पाऊस असणार आहे. 15 तारखेलाही काही मोजक्या ठिकाणी पाऊस पडू शकेल. दक्षिण कोकणात मात्र जोर असेल. 16 तारखेला विशेष हवामान नाही. 17 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दिशेने थोडं वातावरण बदलण्याची शक्यता असल्यामुळे दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या पाऊस येऊ शकतो. 18 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाची शक्यता वाढते. 19 तारखेला देखील महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाला सुरुवात होईल. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाचा पाऊस असेल. आपण मुद्दाम या मॉडेलचा अंदाज हा 20 तारखेपर्यंत बघतो. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस आणि कमी दाब महाराष्ट्रात 20 तारखेला सक्रिय होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे. महाराष्ट्रामध्ये 16 तारखेपर्यंत फारसा पावसाचा प्रभाव नाही आहे. मात्र पुढे 20 तारखेपर्यंत आपण अंदाज सरकवला तर विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिक पूर्व या भागात थोडं पाऊस कमी असेल. मात्र हा आपण अंदाज जेव्हा 25 तारखेपर्यंत पुढे सरकवतो तेव्हा मात्र महाराष्ट्रात नंदुरबार, मालेगाव, जळगावचा पश्चिमी भाग आणि धुळे या ठिकाणी पाऊस थोडा कमी दाखवला जातोय. बाकी उर्वरित महाराष्ट्रात गरजेपेक्षा जास्त पाऊस असणार आहे. अबाऊ नॉर्मल ज्याला म्हणतो आपण असा पाऊस महाराष्ट्रात होण्याची शक्यता आहे. उद्या केवळ नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावर हलक्या सरींची शक्यता आहे. 13 तारखेला विदर्भात जोरदार पावसाची शक्यता. अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोलीमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. कोकणात घाटमाथ्यावर जोरदार पाऊस असेल. या मॉडेलने तरी दक्षिण कोकण, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर उत्तर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात 14 तारखेला पावसाचा अंदाज दिला आहे. 15 तारखेला मात्र सोलापूर, लातूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. 16 तारखेलाही सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा जोर आहे. 17 तारखेला थोडं वातावरण बदलण्याचा संकेत दिला असून पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकणात, पश्चिम महाराष्ट्रात सातारा आणि सांगली या भागात पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूरच्या भागात पावसाचा अंदाज. 17 तारखेला रात्री सोलापूर, लातूर भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. 18 तारखेला देखील सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, बीड पूर्व, परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यात पावसाचा जोर असण्याची शक्यता. अकोला, अमरावती, वर्ध्यामध्ये देखील. आपण रात्री बघतो विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात, पश्चिम महाराष्ट्रातील धाराशिव, लातूर आणि सोलापूरमध्ये जोरदार पाऊस असणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्रातून एकत्र वारे हे कमी दाबाच्या स्वरूपात एकत्र येत असल्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाचे वातावरण असणार आहे. आपण रात्री उशिरा बघतो जवळपास अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व भागात मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. 20 तारखेला सकाळीच संपूर्ण विदर्भ, बहुतांश मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्गवर एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे आणि त्यामुळे साधारणपणे संपूर्ण कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता राहील. आपल्याला परत परत दक्षिण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण दिसतंय, जिथे यापूर्वी पावसाचा गॅप होता, या ठिकाणी पाऊस पडलेला नव्हता आणि याच दरम्यान आपल्याला रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अतिवृष्टीची शक्यता दिसते. आपण बघतो की पूर्व विदर्भात जरी पावसाचा जोर कमी असला तरी संपूर्ण कोकण, संपूर्ण पर्जन्य छायेचा प्रदेश, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी जोरदार पाऊस असणार आहे. हे पावसाळी वातावरण उशिरा मराठवाड्यात, संपूर्ण मराठवाडा व्यापणार आहे. 22 तारखेला महाराष्ट्रात सर्व भागात सर्वदूर पाऊस असणार आहे.
जोरदार वारे आणि जोरदार पाऊस मान्सून सरी महाराष्ट्रात 23 तारखेलाही आहे. महाराष्ट्रामध्ये 17-18 तारखेनंतर पावसाचं वातावरण पुन्हा तयार होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात भरपूर पाऊस पडणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात शेतकऱ्यांनी फार चिंता करण्याची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक सूचना आहे की आपले 2 लाख सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होणार आहेत. त्यासाठी अवघ्या 1400 ते 1300 सबस्क्रायबरची गरज आहे. आणि जे शेतकरी माझे नियमित व्हिडिओ बघतात त्यांना माझी आग्रहाची विनंती आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब करा. नोट बेल आयकॉन दाबा जेणेकरून नोटिफिकेशन आपल्याला दररोज येईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.